आज आपण बघूया डाळ आणि पालक कशी बनवायची. त्याआधी मराठी तडका आईची कढई या मराठी रेसिपी चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. त्यासाठी कुकरमध्ये स्वच्छ धुतलेली पालकाची भाजी कापून टाकायची. त्याच्यामध्ये दोन डाळी टाकल्या आहेत मी, एक तुरीची डाळ टाकली आणि एक मुगाची डाळ. तर दोन्ही मी अर्धी अर्धी वाटी घेतली आहे, ते दोन्ही पण याच्यामध्ये टाकायचा. टमॅटो असेल तर टमॅटो टाका किंवा मग चिंच घातली तरी चालेल. मी इथं चिंच वापरली आहे, थोडीशी चिंच घालते, हळद मीठ आणि थोडीशी कसुरी मेथी पण घालते आहे, त्याने खूप छान चव येते. लाल किंवा हिरव्या मिरच्या या दोन्हीपैकी कोणतीही घाला, ते आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. आणि एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. चांगलं गाळ होईल एवढी डाळ शिजली पाहिजे. डाळ आणि पालक चांगली प्रॉपर शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्यात मीडियम किंवा बारीक गॅसवर. जर तुम्ही डाएट करत असाल तर त्यासाठी हे खूपच भारी आहे. डाळ आणि पालक, डाळीमध्ये भरपूर सारं प्रोटीन आहे आणि पालकमध्ये फायबर आहे, जे की तुम्ही जेव्हा डायटिंग करताय तेव्हा या गोष्टी दोन्ही खूप जास्त महत्त्वाच्या ठरतात. पण जर तुम्ही डाएटसाठी बनवत असाल तर फोडणी घालू नका, हे असं शिजवून नंतर चांगलं घोटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. ती तशीच पण खूप छान लागते, त्याला एक्स्ट्रा तेलाची फोडणी घालायची गरज नाही आहे. डाएट प्लॅनसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या आणि नवीन रेसिपीसोबत आपण भेटत राहूयात. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप सारं thank you. तर चला, आपली डाळ आणि पालक इथं तयार आहे. मी चांगली घोटून घेते याला, बघू शकता पूर्ण प्रॉपर चांगलं मिक्स झालं पाहिजे, खूपच भारी लागते. ज्यांना पालकाची भाजी नाही आवडत ना ते सुद्धा खातील आता. चांगलं घोटून झालं की आपण यामध्ये एक छोटीशी फोडणी घालूया. त्यासाठी थोडंसं तेल, थोडेसे जिरे मिक्स करायचे त्याच्यामध्ये आणि ठेचलेला लसूण तो घालायचा आणि लाल मिरची जे आपण तडक्यासाठी वापरतो त्याला काश्मीरी लाल मिरची पण बोलतात, ती लाल मिरची घालायची आहे. तडक्यासाठी खूप छान आहे ती, टेस्ट पण खूप छान लागते त्यानी आणि आपला तडका पण एक नंबर होतो. बस याच्यामध्ये मी दुसरं काहीच घेतलेलं नाही आहे. आता याच्यामध्ये डाळ मिक्स करूया जी आपण आधी शिजवून घेतली आहे, ती सगळी मिक्स करायची आणि एक छोटीशी उकळी काढून घ्यायची ज्याने पूर्ण तो तडका डाळीमध्ये मिक्स झाला पाहिजे. झाली मस्त एक उकळी पण आली आहे आणि आपली डाळ पण तयार आहे. तुम्ही खायसाठी लगेच गरम गरम घेऊ शकता. याच्यासोबत जिरा राईस एक नंबर लागतो. बनवा नक्की, मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा एकदा भेटूयात. Thank you so much.
आणि हां, कोणी डाएट करत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, त्यांना एक छोटीशी हेल्प होईल. एकच नंबर दिसते, नक्कीच बनवा, नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा.